आता कपडे घालतो आपण चांगले, पोट ओसांडून वाहत असेल तर कॅरी होत नाही ना, तो कॉन्फिडन्स राहत नाही ना त्या कपड्यांमध्ये. कपडे घालायला पण कॉन्फिडन्स पाहिजे ना.
बरोबर.
पोट बाहेर असल्यानंतर कसं काय कॉन्फिडन्स असणार आहे. स्माईलमध्ये पण कॉन्फिडन्स असेल जर स्माईल करेक्ट असेल. मग स्माईलमध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत, तर पुढच्या हातांमध्ये गॅप्स असतात निखिल, एखादा दातच नसतो किंवा गमी स्माईल असतं, हसलं की एकदमच गम्सच खूप जास्ती दिसतात, समोरचा दात किडलेला असतो, तुटलेला असतो. मेजर प्रॉब्लेम म्हणजे दात वेडेवाकडे असतात, दात पुढे असतात. अरे असं एक भाऊ माझ्याकडे झाल्यानंतर आला होता, करेक्शन झाल्यानंतर उतीर्ण होता, दोघंही भाऊ आणि बहीण यायचे, टिपिकल एकदम आदर्श भाई भाऊ बहीण होते. थोडा लेट झाला होता, बा बत्तीस झालं होतं मुलीचं वय लग्न, आणि लग्न ठरत नव्हतं. आणि दीड वर्षाची ट्रीटमेंटला वेळ लागतो, म्हणजे ह्या करेक्शनच्या दात खूप हां वेडेवाकडे दात असले आणि ट्रीटमेंटला वेळ लागतो, सव्वा वर्ष लागलं ट्रीटमेंटला.
अच्छा, त्याला वेळ लागतो. ओके.
अचानक दोन महिन्यांनी पेढे घेऊन आला की हे सगळं तुमचं, म्हटलं माझं काही नाही आहे बाबा, हे टेक्नॉलॉजीचं आहे, हे टेक्निकने टेक्नॉलॉजीने शोधलेली गो गोष्ट आहे. त्याच्यामुळे तिचं स्माईल इतकं छान झालं होतं की झाल्या झाल्या दुसऱ्या महिन्यात तिचं शिक्षण पण खूप चांगलं होतं, म्हणजे I I टीची इंजिनियर होती, पण ह्या एका गोष्टीमुळे ठरत नव्हतं बघ. हा अडसर दूर झाला आणि दो बहीण भाऊ दोघंही अति खुश होते. असे खूप गोष्टींचे खूप चांगले अनुभव आहेत मला, माझे स्माईल एनहान्समेंट केल्यानंतर खूप चांगले अनुभव आहेत मला.